राजळेंनाच जर उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झाली, भारतीय जनता पार्टीने जे आमचे पहिले उमेदवार आहेत, पहिले आमचे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना जर उमेदवारी दिली तर तुम्ही पाहिले त्यांच्या विरोधातच भारतीय जनता पार्टीचा मेळावा, त्यांच्या विचाराच्या विरोधात त्यांना त्या ठिकाणी ही जनता त्यांना त्रासून हा मेळावा आहे.
वरिष्ठांकडून काही निर्णय बदलला जाईल असं वाटतंय किंवा तुमची काही मागणी तर?
वरिष्ठ जे निर्णय घेतील, वरिष्ठांनी जर निर्णय घेतला तर त्या ठिकाणी आम्ही पार्टीसोबत राहू आणि वरिष्ठांनी जर वेगळा निर्णय घेतला तर मग त्याबद्दल विचार करू.
भाऊ, आज निर्धार मेळावा घेतला तर निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून लोकांना काय अपील करताय तुम्ही?
निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, या मतदारसंघातील अनेक प्रश्न जसे आहेत तसेच आहेत. 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत, पार्टीसाठी कुठेच काही काम केलेलं नाही, जुन्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलेलं नाही, म्हणून या ठिकाणी आज या मतदारसंघातील लोकांची खतखत आहे. मतदारसंघामध्ये लोकांच्या प्रती आक्रोश आहे, तो आक्रोश आज या मेळाव्यातून तुम्हाला दिसलाय आणि उद्या पण हाच आक्रोश त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार.
साखर सम्राटांकडे गेली अनेक वर्षापासून सत्ता आहे, तर आता या येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून काय नेमकी तुमची मागणी असणार?
नाही, मतदारसंघातील जनता ही साखर सम्राटाला कंटाळले, घराणेशाही, साखर सम्राट, शेतकऱ्यांची पिळवणूक, ऊसतोड मजुराची पिळवणूक, ऊस उत्पादकाची पिळवणूक, असंख्य त्या ठिकाणी या लोकांनी या मतदारसंघातील जनतेला वेठीस धरलेलं आहे आणि ते वेठीस धरलेलं ही जनता या ठिकाणी उद्रेक तुम्हाला पाहायला भेटले. ते अजून तर काही नाही, येणाऱ्या काळात पाहा.
आता वरिष्ठांकडे काय मागणी करणार येणार निवडणुकीच्या अनुषंगाने?
आम्ही भारतीय जनता पार्टीला वरिष्ठ नेत्यांशी आम्ही चर्चा केलेली आहे का या मतदारसंघातील लोकांचा आवाज ऐकून त्या ठिकाणी तुम्ही लोकप्रतिनिधी किंवा त्या ठिकाणचं सीट द्या, पण शेवगाव आणि पाथर्डी मतदारसंघातील जनतेचा आवाज त्या ठिकाणी तुम्ही ऐका. त्या ठिकाणी जनता काय म्हणते, जनता कशा प्रश्नाशी सामना करते, निश्चित त्याचा आवाज ऐकून त्या ठिकाणी तुम्ही पुढची दिशा घ्या, पुढचा उमेदवार त्या ठिकाणी तुम्ही द्या. पण जर आवाज जर जनतेचा दाबण्याचा प्रयत्न केला तर निश्चित ते भारतीय जनता पार्टीला परवडणार नाही.
राजांना जर उमेदवारी जाहीर झाली भाजपकडून तर भाजपचे पदाधिकारी एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून तुमची भूमिका काय असणार?
राजळेंनाच जर उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर झाली, भारतीय जनता पार्टीने जे आमचे पहिले उमेदवार आहेत, पहिले आमचे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना जर उमेदवारी दिली तर तुम्ही पाहिले त्यांच्या विरोधातच भारतीय जनता पार्टीचा मेळावा, त्यांच्या विचाराच्या विरोधात त्यांना त्या ठिकाणी ही जनता त्यांना त्रासून हा मेळावा आहे. आम्ही काही कुठं आमदार मंत्री असं काही नाही, त्यांना उमेदवारी तर निश्चित या ठिकाणची सीट तुम्ही समजून घ्यायची.
म्हणजे पक्षांतर्गत असलेला कला पाहता वरिष्ठांकडून काही निर्णय बदलला जाईल असं वाटतंय किंवा तुमची काही मागणी?
वरिष्ठ जे निर्णय घेतील, वरिष्ठांनी जर निर्णय घेतला त्या ठिकाणी आम्ही पार्टी सोबत राहू आणि वरिष्ठांनी जर वेगळा निर्णय घेतला तर मग त्याबद्दल विचार करू.